नमस्कार मंडळी, राधे राधे सर्वांना. कसे आहात सर्वजण? माझ्यासोबत तुम्हीही खुशच आहात ना? तर माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे आणि आपण वेळ न घालवता सुरू करू आपण आजचा व्लॉग. तर आज आम्ही चाललो आहोत अशा ठिकाणी जिथे पुर पुणेकरांचं हृदय धडधडत असतं आणि जिथे बजेटमध्ये सर्व काही मिळ मिळतं. ओळखलं का? बरोबर. आजचा आपला व्लॉग आहे सर्वांचे लाड लाडकी तुळशीबाग. तर मग सर्वात आधी मी आणि माझ्यासोबत आहेत माझ्या लाडक्या ननंदबाई. खरं म्हटलं तर ह्यांच्यामुळेच मी तुळशीबाग फिरायला येते, नाहीतर मला गर्दी आवडत नाही आणि इथलं मला काहीच माहीत नाही त्यामुळे. तर आम्ही जसं बसस्टॉपवरून उतरलो वन फॉर्टी सिक्सला समथिंग, तेव्हा तुळशीबागेत पोहोचलो आणि तिथे खूप पाऊस होता, पण आम्ही म्हटलं काहीही झालं तरी आमची शॉपिंग थांबली नाही पाहिजे. तर आम्ही सगळ्यात आधी जे डिझायनर्स मंगळसूत्र वगैरे होते ते पाहायला स्टार्ट केलं. आणि तुळशीबाग म्हटलं तर फक्त खरेदी नाही तर खूप धमाल, मजा, मस्ती आणि मनसोक्त जगणं असतं. तर इथे तुम्ही पाहत असाल एवढ्या पावसातही सगळ्यांनी ऑलमोस्ट सगळ्या जे पॅम्पलेट्स वगैरे असतात ते वापरून झाकून पण तुळशीबाग मात्र चालू आहे. इथे पाऊस पडो, आंधी येवो, तुफान येवो, काहीही झालं तरी चालते, पण तुळशीबाग शॉपिंग करणं कधीच मागे राहत नाही. तर इथे आम्ही माझ्या चिमुताईसाठी चप्पल घेत होतो आणि चप्पल घेऊन आमचं शॉपिंग झाली चिमुताईसाठी. अशा छोट्या मोठ्या खरेदी आम्ही चालू होतो आणि आम्हाला सडनच काहीतरी दिसलं आणि इथे लिहिलं मी गाढव आहे, महामूर्ख आहे, बिंडोक आहे आणि मी माझी गाडी इथेच लावणार. आणि ह्या पाट्या तुम्हाला फक्त पुण्यामध्ये बघायला भेटतील. <laughs> ते की खूपच छान वाटलं. आणि नंतर माझ्या नंदेला बॉटल्स वगैरे अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. आणि इथे पाहत असाल होम डेकोरेशनसाठी जे पण नाव वगैरे खूप अत्यंत सुंदर आणि अफोर्डेबल रेटमध्ये असतं आणि टिकाऊही असतं. वापरलं तर टिकाऊ, नाही वापरलं तर तेही टिकाऊ नाही. तर अशा प्रकारे इथे कानातले इयरिंग्स वगैरे आम्ही पाहत होतो आणि खूप हौशेने शॉपिंग चालू होती, मजेदारपणे. आणि इथे जे आहे ते माझ्या न माझ्या सासूबाईंना एक मनी काहीतरी म्हणतात, मलाही माहीत नाही त्याला. तर अशा काही गोष्टी घ्यायच्या होत्या आणि ते पण आम्ही कलेक्शन घेत होतो. त्यानंतर आम्ही ही वाले चूज केले आणि पाहत असाल किती सुंदर सुंदर इथे गणपतीजींचं दर्शन वगैरे घेतलं. तुम्ही इथे येत असाल तर नक्की दर्शन घेऊन जात असाल, हो की नाही? त्यानंतर आम्ही खूप थकलो होतो, थकलोच. तिथे आल्यावर तुम्ही आरामशीर ज- हेच नाही, तुम्ही थकणार म्हणजे थकणार, कारण की चालावंच एवढं लागतं. आणि मेन म्हणजे ना पाय वगैरे थकत नाही, आपले डोळे थकतात, कारण की एवढ्या गोष्टी असतात, काय घेऊ काय नाही त्याच्यामध्येच कन्फ्युजन. आणि तुम्ही पाहत असाल एकदम असे आम्ही ॲक्च्युली वेनसडेच्या दिवशी आलतो, म्हणजे की बुधवारच्या दिवशी. मे बी तेव्हा एवढी गर्दी नाही, पण गर्दी आहेच. तर आम्हाला शॉपिंग करता करता ऑलमोस्ट थ्री थ ट्वे थर्टी टू झालते. तर इथे मी इयरिंग्सचे पेर वगैरे घेतले. जसं की आम्ही मी तुम्हाला सांगितलं की मी एक फॉर्टी सिक्सला पोहोचलो तिथे आणि थ्री थर्टी टू झालते समथिंग आत्ता इथे पोहोचल्यावर. ऑलमोस्ट तेवढं चालत होतो. तुम्हाला जर एक्सरसाइज करायची आणि चालायची इच्छा नसेल ना, तर प्लीज तुळशीबागेत फिरा, ऑटोमॅटिक तुमची एक्सरसाइज होऊन जाईल. तर हे आम्ही परत आलो एका ठिकाणी साड्यांच्या दुकानात. बायका म्हटलं की साड्या पाहिजेच. आणि ॲक्च्युली हे आम्ही आमच्यासाठी नाही, तर माझी नणंदबाई त्यांच्या मम्मीसाठी, म्हणजे माझ्या सासूंसाठी आणि माझ्या मम्मीसाठी अशा साडी त्या त्यांना घ्यायची होत्या. तर मग मी मला तर ऑनेस्टली काहीही कळत नाही साड्यांमध्ये, त्यांना खूप जास्त माहिती आहे. तर अकॉर्डिंगली आम्ही घे घ्यायला गेलो. आणि हे जे दुकान आहे ना, हे खूप जुनं दुकान आहे ॲक्च्युली, त्या सांगतात, मलाही याबद्दल माहीत नाही. तर इथे तुम्ही पाहत असाल ना, शेणाच्या गौऱ्या पण विकल्या जात होत्या, ज्या की गावाकडे फ्री भेटतात आणि इथे ते पण विकावं लागतं. आणि असं पैकी म्हणजे छान एक गोष्टी असतात की तिथे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजेत ना, जे कुठे नाही पण तुम्हाला पुण्यातल्या तुळशीबागेत नक्कीच भेटतील. आणि नंतर आम्ही खूप थकल्यानंतर माझी नणंद म्हणाली की चला मी तुम्हाला एका ठिकाणी एक मंदिर दाखवते जे की खूप सुप्रसिद्ध आहे. तर पण तुळशीबाग म्हटलं की फक्त खरेदीच नाही, तर यात एक ऐतिहासिक महत्त्व पण आहे. या मार्केटच्या अगदी मध्यभागी आहे ते की पेशवाकालीन तुळशीबाग राम मंदिर. तर इथे स्टार्टिंगला तुम्ही जर एंटर करताना तर एकदम छोटीशी लेन आहे आणि त्या लेनमध्ये ना खूप सारे भांडार म्हणजे पितळाचे वगैरे भांडे वगैरे ठेवलेले असतात. आणि इथे पाहत असाल खूप साऱ्या गोष्टी होत्या की ज्या तुम्हाला कुठेच नाही पण इथे भेटेल ना अफोर्डेबल रेट्समध्ये. आणि इथे दोन मनीमाऊ भेटले, तर त्यांनाही मी थोडाफार लाड केला, म्हटलं की आले तर त्यांना पण लाड करूनच जावा. तर एकच जवळ आलं तर एकाला थोडंसं कुचीपुचीपू लाड करून निघालो आम्ही पुढे. आणि इथे पाहत असाल तर मंदिर ॲक्च्युली उघडायचंच होतं आणि मीच खूप आम्ही खूप लवकर गेलो. तर त्याचा टायमिंग होता पाच वाजता समथिंग. तर हे पाहत असाल तर तुम्हाला माहिती आहे, ह्या मंदिराचं बांधकाम जे आहे सतराशे एकसष्टमध्ये पानिपतच्या युद्धानंतर सुरू झालं होतं. आणि इथे जे आहे प हे मे बी नाईन्टीन सिक्स्टी नाही नाईन्टीन नाईन नाही नाईन्टीन एटी फाईव्ह समथिंग का एटीन नाईन्टी फाईव्हच्यामध्ये ते बंद म्हणजे पूर्ण झालं. आणि इथे प्रभू रामजी, सीताजी आणि लक्ष्मणजी यांचं दर्शन घेतल्याशिवाय तुळशीबाग घेतली तुमची व्हिजिट पूर्णच होत नाही. आणि फायनली मी इथे थोडा वेळ बसलो, कारण की ना ह्या टायमिंगला जाऊन कुठे आम्हाला टाईम भेटला होता आणि आम्ही खूप थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या, कारण की थकलो होतो दोन ते तीन तास कंटिन्यू चालून. आणि तुम्ही पाहत असाल इथे अशा प्रकारचा जो आहे मंदिराचा आवार आहे. ॲक्च्युली आम्ही जास्त आतमध्ये नाही गेलो कारण की मंदिर बंद होतं. आणि एंडिंगला जाऊन मी पाहत असाल आम्ही फक्त श शॉपिंग ते पण झाल्यावर मंदिरातनं थोडं बाहेर निघालो, दर्शन घेतलं घ्यायला काही भेटले नाही म्हणून. आणि उशीरही होत होता कारण की मी माझ्या चिमुताईला घरी सोडून आलते आणि त्याही त्यांच्या दोन चिलुक पुलुकलांना घरी सोडून आलता. आणि इथे पाहत असाल तर इथे थांबलो आम्ही चिमुताईसाठी, म्हटलं काहीतरी वाळे वगैरे घ्यावे किंवा कारण की हे बाळांच्या पायात असणं खूप गरजेचं आहे. तसं माझ्या चिमुताईने घातले फक्त एक दोन आठवडे आणि तिसऱ्या आठवड्यात ते फेकून दिले, कुठे पडले माहीतच नाही. पण एक हाऊस असते ना मम्मींची, त्याच्यामुळे मी मी म्हटलं की ठीक आहे घेऊन टाकू आपण ह्या पण गोष्टी चिमुताईसाठी. आणि ह्यामध्ये पंचधातू काहीतरी असतात तर ते टाईपचं आम्ही घेतलं. मे बी तुम्हीही तुमच्या बाळांना घालत असाल किंवा नाही, सगळ्यांमध्ये नाही घालत, तसं चांदीचेही घालतात पण हे पण खूप चांगले असतात. आणि अशा प्रकारे आम्ही एका दुकानावर पोहोचलो. तर इथे ना हे जे वेजी व्हेजिटेबल्स असतात ना ते त्या सगळ्यांनी ना कट आणि क्लीन करून ठेवले होते पॅकेट्समध्ये. आणि तुम्ही पाहत असाल भेंडी वगैरे सगळ्या गोष्टी, which is so nice, कारण की लोकं फक्त येतात घेतात आणि फोडणी द्यायची, that's it's, no कचरा, नथिंग. नंतर आम्ही थकून शॉपिंग वगैरे इथे मी बॅग वगैरे घेतली, आम्ही तेच दाखवत चाललो होतो कारण की थकलो होतो फार खूप जास्त. आणि असंच पुढे चालत चालत इथे ना चालण्यातच जास्त मजा आहे, एक्सरसाइज तर होऊनच जाते आणि मन नाही म्हणजे मन नाही थकत, पाय वगैरे थकून जातात पण मन तुमचं कधीच भरणार नाही तुळशी बागेतनं, ह्याची गॅरंटी मी पक्का देऊ शकते. आणि तसंच आम्ही इथे खूप साऱ्या त्यांच्या आठवणी आहेत ॲक्च्युली. माझी नणंद आधी ह्याच एरियात जास्त राहिली, त्याच्यामुळं तिच्या खूप साऱ्या आठवणी वगैरे आहेत तिथे आणि त्याच शेअर करत होत्या. आम्ही आमचं बोलणं चालू होतं की आम्ही हे केलं ते केलं, हे माझ्या घरात आहे ते माझ्या घरात आहे, असं म्हटलं की ना सगळ्यांच्या घरात काही ना काहीतरी असतंच, पण असो त्यालाच तर लाईफ म्हणतात. आणि तुम्ही पाहत असाल तोपर्यंत पाऊस पाऊस वगैरे थांबला होता आणि सगळ्या प्लेसेस वगैरे क्लीन झाला होता. तरी ते एकदम छान छान असे ड्रेस वगैरे होते, पण म्हटलं चिमुताई काही घालत नाही त्याच्यामुळे चला म्हटलं. आणि अकॉर्डिंगली तुम्हालाही मज्जा वाटत असेल किंवा आवडत असेल तुळशीबागेत तर नक्की या आणि विजिट करा, कधीही जा. पुणेकरांना तर हे कधीच बोर होणार नाही हे मान्य आहे. आणि असं सिग्नल क क्रॉस केल्यावर इथे तुळशीबागेचं हां गोल्डचे शॉप आणि ऑल त्या पण खूप आहेत आणि तिथेही डिझाईन्स वगैरे खूप छान आहे. हे पण मला त्यांनी सांगितलं, मला काहीही माहीत नाही, मी पुण्याचीच आहे पण मला इथले इथे जास्त माहीतच नाही कारण की मी जास्त फिरलेच नाही आहे.
आणि त्यानंतर इथे आल्यानंतर खूप भूक लागली होती आणि आम्ही विचार करत होतो काय खाऊ काय खाऊ काय नाही खाऊ काय नाही खाऊ. तर आम्हाला दिसला हा भेळवाला. आता ही भेळ त्याच्याकडे ना एक चणे काहीतरी होते, चणे होते, त्याला उकळून नाही, त्याला मोड आणून उकळून त्यांनी प्रेस केले ते, कंप्रेस केले ते, समथिंग काहीतरी बनवलं होतं जे की काहीच माहीत नाही. तर मी त्या भैयांकडनं सगळी माहिती घेत होते की ये क्या डाला है, वो क्या डाला है, वो क्या डाला है. आणि तो माझ्याकडे असा बघत होता, नवीन आली आहेस का या पृथ्वीतलावर की तुला काहीच माहीत नाही. ॲक्च्युली मी त्याचं जेवढं डोकं खाल्लं ना त्याचं तेवढं कोणी नसेल खाल्लं पूर्ण बनूसपर्यंत. पण हां, टेस्ट मात्र खूप छान, डिलाईट आणि हेल्दी होतं हे. कारण की मला कुठे पण ना असं घाण वगैरे दिसली नाही ह्याच्यातच, किंवा त्यांच्या बनवण्याच्या ह्याच्या स्टाईलमध्ये कुठल्याही कॅरी बॅग काही असो एकदम क्लीन होतं. तर आम्हाला खूप भूक लागली होती आणि आम्ही हे रिक्षातच बसून खात होतो. म्हटलं की पटपट घरी पोहोचावं आणि मीटरचे बिलही बघत जात होतो, कारण की आजकाल केले त्यांनी की मीटरवर बिल लागतं. म्हटलं उबर वगैरे काही बुक करा, सेम होणार आहे तर नॉर्मल आम्ही घेतलं. जाता जाता आम्हाला एक रोमन साईड नाही, कोलकाता साईड तिथे काहीतरी त्यांचं फंक्शन्स वगैरे होतं आणि ते असे वाजवत वगैरे घेऊन जात होते. कोलकाता नाही म्हणतायत, माहीत नाही मला, सॉरी. तर आम्ही पाहत होतो आणि रेकॉर्ड वगैरे करत होते, पण हे गाड्यांच्या ट्रॅफिकमध्ये मध्ये होते, तो it's okay. ते पण खूप छान वाटलं कारण की ते त्यांच्या कॉस्ट्युम्स वगैरेमध्ये होते. आणि अशा प्रकारे एकशे बत्तीस रुपयांचं बिल आमचं झालं आणि पाच थर्टी फाईव्हला आम्ही आणि आम्ही असं घराकडे निघालो. तर नक्की तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल. Thank you for watching. Bye bye.